नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर गरम होतं आणि ऊनही कडक असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता भरपूर वाढली जाते. तर आज मी एक रेसिपी शेअर करणार आहे ज्याच्यामुळे आपलं मनही थंड होईल आणि आतून शरीरही थंड होईल. तर आज मी इथे नाचणीपासून थंडगार असे दूध बनवणार आहे. तर रेसिपी चालू करूया. इथे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये मी इथं नाचणीचं 2 चमचे पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आधी मी या पातेल्यामध्ये टाकते. यानंतर इथे मी एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. पाणी हे पिठामध्ये ओतत आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. आता हे सतत हलवत राहायचं पीठ. आता गॅसची फ्लेम आहे ती फुल आहे, जोपर्यंत ह्याला उकळी येत नाही तोपर्यंत मी गॅसची फ्लेम आहे ती फुल ठेवणार आहे. नाचणीचे भरपूर फायदे आहेत आणि उन्हाळ्यात तर नाचणी नक्कीच आपण सेवन केली पाहिजे. तर नाचणीमुळे शरीरातील उष्णता कमी होते, शरीराला थंडावा तयार करते. तर असं सतत हलवत राहायचं आहे. इथे बघू शकता या नाचणीच्या पिठाला चांगली उकळी आलेली आहे. तर आत्ता आपल्याला काय करायचं आहे, गॅस आहे तो लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि हे अजून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिट झालेले आहेत आणि इथे बघू शकता हे नाचणीच्या पिठाची अशी कन्सिस्टन्सी व्हायला हवी आहे आणि इथं नाचणीचं पीठही चांगलं शिजलेलं आहे. तर मधून मधून 2 मिनिटांनी मी याला असं हलवत होते, म्हणजे खाली लागणार नाही. रव्याची पातळ खीर असते त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी व्हायला हवी आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी असते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ आहे ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढायचं आहे. इथे बघू शकता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे नाचणीचं शिजवलेलं पीठ आहे ते ॲड केलेलं आहे.
यानंतर याच्यामध्ये आपण इथे मी 3 चमचे गूळ चिरून घेतलेला आहे. आता हा गूळही याच्यामध्ये टाकते, म्हणजे याच्यामुळं काय होईल, हे नाचणीचं दूध आहे ते गोड तयार होईल. तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये गूळ कमी जास्त करू शकता. यानंतर इथे मी 12 बदाम घेतलेले आहेत. हे बदाम भिजवून याची सालं काढलेली आहेत. हे बदाम याच्यामध्ये टाकते. यानंतर याच्यामध्ये मी आईस क्यूब टाकत आहे. अर्धा ग्लास पाणी ओतत आहे. आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. इथे बघू शकता नाचणीचं दूध तयार झालेलं आहे. आता आपण हे सर्व करण्यासाठी घेऊया. इथे मी एक काचेचा ग्लास घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हे दूध आहे ते सर्व करत आहे. इथे बरोबर 2 ग्लास नाचणीचं दूध भरलेलं आहे. आता इथे मी 1 चमचा सब्जा आहे तो भिजवून घेतलेला आहे. उन्हाळ्यामध्ये आपण सब्जाही खाल्ला पाहिजे, त्याच्यामुळेही उष्णता कमी होते, शरीरात थंडावा तयार होतो. तर याच्यामध्ये सब्जाही ॲड करत आहे. इथे आपलं नाचणीचं दूध तयार झालेलं आहे. हे नाचणीचं दूध आहे ते अगदी healthy आहे. त्याच्यामध्ये साखरही टाकलेली नाही, गूळ टाकलेला आहे. आणि जर तुम्हाला जास्त गोड दूध हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये भरपूर गूळ टाकला तरी चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. आता इथं मी जेवढा गूळ टाकलेला आहे त्याच्यामध्ये हे मीडियम गोड तयार झालेलं आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर याच्यामध्ये गूळ वाढवू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.